ॲक्सेप्ट केलं, नाही तर लोक मान्यच करत नाही. हे मान्य केलं आणि बरेच करेक्टिव्ह मेजर्स घेतल्या जातात.
म्हणजे ही तर गोष्ट नक्कीच झालेली असेल की गेल्या वर्षभरामध्ये सुद्धा असे अनेक अटेम्प्ट झाले असतील, ते इंटेलिजन्सच्या सतर्कतेमुळं ते अ- अयशस्वी झाले असतील, पण त्याची कधी बाहेर चर्चा होत नाही. जेव्हा ते नाही होत तेव्हा त्याची चर्चा होती. अर्थात हे झालं ते इतकं दुर्दैवी होतं की त्याच्याबद्दल इंटेलिजन्सला त्यांची चूक होती हे त्यांच्या पदरात ते घालावंच लागेल. पुढं.
मला खरं तर प्रश्न हा आहे की आता मोदींनी काही दिवसांपूर्वी तीनही सेन सेनांचे जे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, त्यांच्यासमोर सांगितलं की कशा पद्धतीने कारवाई करायचं त्याचे अधिकार तुम्हाला. जेव्हा अशा पद्धतीने राज्यकर्त्यांनी पूर्ण अधिकार दिले तर आता ही पुढे काय असते स्ट्रॅटेजी? म्हणजे नौसेना आहे, आपलं एअरफोर्स आहे किंवा आर्मी आहे, तिघं मिळून एक कारवाई करू शकतात की नाही हे आर्मीचं काम आहे वगैरे, अशा पद्धतीने काय असू शकतं? म्हणजे
हे सगळ्यात पहिली गोष्ट, तिघांनी मिळून काम केल्याशिवाय गत्यंतर नाही. आजकालच्या स्थितीमध्ये असं आहे की army separate, navy separate, air force असं करूच नाही शकत. आणि दुसरी ऑन the lighter सांगायची गोष्ट म्हणजे त्या आर्मीला किंवा एअरफोर्स नेव्हीला अधिकार दिले हे आमच्यासाठी कठीण गोष्ट आहे. कारण की काय झालं तर तुमच्यावर हमने तो तुमको बोला था भाई जो करना है करो, <laughs> तर तुम्ही म्हटलं तुम्ही केलं तर आम्ही सांगा तुम्ही सांगितलं होतं मला असं करा, पण नॉट विस्टँडिंग असं हे सोडून द्यायचं लायटर बा. पण हे जे आपल्याला सांगतात की तुम्हाला मुभा आहे, ते याचा खूप फायदा मेंटॅलिटीवर, मोरलवर, आर्म फोर्सेस खरे बघ आपल्या देशाचा, आपल्या नेतृत्वाचा आपल्यावर एवढा विश्वास आहे तर मग आपण फेल व्हायला नको.
जबाबदारीचं काम.
पण जे मी गोष्ट शंभर टक्के करायचा प्रयत्न, मी आज दोनशे टक्के करायचा प्रयत्न करेन. म्हणजे मला फेल्युअर नकोच आहे या गोष्टीत. आणि आपल्या पूर्ण देशवासियांचा विश्वास आहे, तो विश्वास आर्म फोर्सला गमवायचा नाही आहे. तर ही गोष्ट आहे की ही चांगली गोष्ट आहे, याच्यामुळे खूपच मोठा फायदा होईल डिफेन्स फोर्सेसला. आणि पब्लिकली सांगणं ही त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगली गोष्ट आहे.
सर, सीमेवर सध्या काय परिस्थिती आहे किंवा युद्ध झालं तर काय परिस्थिती निर्माण होईल, काय परिणाम होतील, या सगळ्याबद्दल देशातल्या गावखेड्यातल्या लोकांमध्ये सुद्धा उत्सुकता आणि.